दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या बाहेर झालेल्या भीषण स्फोटानंतर संपूर्ण देशामध्ये आता हाय alert जारी करण्यात आलेला आहे आणि त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे दिल्लीतील अत्यंत अतिसंवेदनशील अशा भागामध्ये आता पूर्णपणे नागरिकांना बंदी घालण्यात आलेली आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते दिल्लीतलं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्या महत्त्वाच्या ठिकाणामध्ये इतर वेळेला इतर नागरिकांना जे फिरायला पर्यटक येतात त्या पर्यटकांना या ठिकाणी प्रवेश दिला जातो, फोटो काढल्या काढण्यासाठी सहमती दिली जाते, मात्र या वेळेला त्यांना कोणत्याही प्रकारे प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे, माझ्या पाठीमागे बघत असाल, हे केंद्रीय गृह मंत्रा मंत्रालयाचं कार्यालय आहे, ज्या ठिकाणी अमित शहा हे स्वतः या ठिकाणी बसतात. हे का-, कार्यालय आहे ज्या व्हिज्युअल्समध्ये आपण बघत असाल हे कार्यालय. आणि त्याच्यानंतर बरोबर मधल्या भागामध्ये आपण बघत असाल पाक या केंद्रीय गृह मंत्रालयाच्या कार्यालयाच्या बरोबर पाठीमागे हे राष्ट्रपती भवन आहे. ते अत्यंत महत्त्वाचं आणि अति संवेदनशील अशा प्रकारचं ठिकाण आहे. राष्ट्रपती भवनाच्या बरोबर बाजूला जर आपण बघत असाल हे दोन कार्यालय, तर त्या ठिकाणी अर्थमंत्री आणि पीएमओ अशा प्रकारची दोन कार्यालय आहेत आणि इतरही विभागांची मोठी कार्यालय या ठिकाणी प्रस्थापित आहेत. आपण जर दुसऱ्या बाजूला जर बघायला गेलात तर डाव्या बाजूला या ठिकाणी आपण बघत असाल आम्हाला, अ, आपल्याला दिसेल की या ठिकाणी जुनी अशा प्रकारची संसद भवन जी आपल्याला आता पाहायला मिळेल. ही जर आपण बघत असाल आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असेल, ही जुनी संसद भवन जी आहे ती आहे आणि अगदी त्याच्या बाजूलाच जी लागून आहे त्याच्या झाडांमुळे दिसत नाहीये, मात्र त्याच्या बाजूला जे आहे ती नवीन संसद भवन जी आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण बघत असाल आणि या बाजूला इंडिया गेट हे विजय पथ आहे, विजय मार्ग आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं लोक येतात त्या लोकांना या ठिकाणी इतर वेळेला प्रवेश दिला जातो, या ठिकाणी बघण्यासाठी सहमती दिली जाते, मात्र या वेळेला या अतिसंवेदनशील ठिकाणीमध्ये कोणालाही येऊ दिलं जात नाही. आपण बघत असाल ही बॅरिकेडिंग ही पूर्णपणे या ठिकाणच्या सगळ्या अगदी सभोवताली, हे मग केंद्रीय गृह मंत्रालयाचं कार्यालय असो, राष्ट्रपती भवन असो, पीएमओ असो, अर्थमंत्री यांचं कार्यालय असो, नवी संसद भवन, जुनी संसद भवन, हे सगळे जे परिसर आहेत अतिसंवेदनशील ठिकाण आहेत, या सगळ्या ठिकाणांना आता पूर्णपणे बॅरिकेडिंग बॅरिकेडिंग लावलेले आहे. आणि आपण बघत असाल या ठिकाणी काही जी लोक येतात, कामानिमित्त जी लोक येतात त्यांचीही चेकिंग या ठिकाणी केली जाते, कारण ज्या ठिकाणी स्फोट घडला तेही अत्यंत महत्त्वाचं ठिकाण होतं, अर्थात लाल किल्ला हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आणि त्यामुळे त्या लाल किल्ल्यावर घडलेल्या स्फ-, भीषण स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या, जखमींची संख्या हे पाहता आणि ज्या पद्धतीनं हा टेररिस्ट हल्ला असू शकतो का असा संशय व्यक्त केला जात असताना हा टेररिस्ट हल्ला पुन्हा एकदा दुसरीकडे होऊ नये म्हणून आणि म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून आता दिल्ली police हे सतर्क झाले आहेत, केंद्रीय police हे सतर्क झाले आहेत, एटीएस त्याप्रमाणे क्राईम पास सगळी पथकं ही आता पूर्णपणे आता आहेत, आता, आ, आ, अगदी ऍक्शन मोडवर आलेले आहेत. आणि त्यामुळे हे, हे जे हा जो संपूर्ण जो परिसर आहे अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा जो परिसर आहे हा पूर्णपणे आता सील करण्यात आलेला. आपण बघत असाल हे सगळे बॅरिकेडिंग बॅरिकेडिंग या, या ठिकाणी लावलेलं आहे. त्यामुळे परिसरामध्ये आपण बघत असाल एक व्यक्तीही तुम्हाला या ठिकाणी दिसत नाहीये. काही अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी किंवा इथे काही, अ, असलेल्या कामासाठी आलेले लोक या व्यतिरिक्त या परिसरामध्ये या वेळेला या परिसर पूर्णपणे लोकांमध्ये, नागरिकांमधून मधून गजबजलेला अशा प्रकारचा परिसर असतो. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, मात्र या वेळेला तुम्हाला अगदी शुकशुकाट या, या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी कोणालाही येऊ दिलं जात नाहीये, या ठिकाणी मध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही, पूर्णपणे प्रवेश नाकारलाय. संपूर्ण या राष्ट्रपती भवन असेल, केंद्रीय गृहमंत्र्यांचं कार्यालय, संसद भवन, नवी संसद भवन, जुनी संसद भवन, या सगळ्या परिसराला परिसराला आता छावणीचं स्वरूप आलेलं आहे. तर पूर्ण बॅरिकेडिंग लावून हे संपूर्ण परिसर हे सील करण्यात आलेलं आहे. कोणतीही अनुचित प्रकार घडू नये, पुन्हा एकदा दिल्लीमध्ये अशा प्रकारची ही दुर्दैवी घटना घडू नये म्हणून आता पोलिसांनी सतर्कतेचा इशारा सगळ्या नागरिकांना दिला असताना स्वतःही police आता सतर्क झालेले आहेत. म्हणून हे सगळे जो सगळा जो परिसर आहे हा आता पूर्णपणे सील करण्यात आलेला आहे. लोकसेवासाठी प्रमोद पाटील, delhi.